या लवकर उठता ना माहिती का? हो. आ साफ केलं ना सकाळचं चांगलं व्यवस्थित, हो लगे वाळून पण जातं व्यवस्थित. आता पाऊस ना आज आहे ना, आजपासून पाऊस कमी सांगितलेला आहे. हो, पडलं. बंटी कहाँ पे? नितिन भैया के साथ. नितिन भैया किधर जाने का? <laughs> असं अचानक काय झालं ना, मग झोपता येणार ना याला, उगाच वासराला तकलीफ नको. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता साधारण एक 10:30 वाजलेत, जस्ट गोठ्यात आलो. यांना आहे ना कडबा टाकून दिला, खुन्नस पुरता आहे ना लक्ष्मीला टाकून दिला आणि भीमाला तो पहिलाच आहे आता सकाळ टाकलेला. याला आहे ना कडबा आपली टाकली पिंडी, बाकी आणला आहे ना कडबा कुठे टाकून दिली मी. लक्ष्मीचा आहे ना याच्या ठेवलं टप साफ केलं ना सकाळचं चांगलं व्यवस्थित, हो लगे वाळून पण जातं व्यवस्थित. आता पाऊस ना आज आहे ना, आजपासून पाऊस कमी सांगितलेला आहे. पडला पण नाही पाऊस बराबर, 24-25 पर्यंत पाऊस नाही सांगितलेला. आपला आहे ना टोकन बराबर 26 तारखेला आहे, फक्त 26 तारखेला पाऊस नाही पडा पाहिजे बाई, नाही नाही तर आपला टांगा पलटी होईल. इथं आम्ही गाडा लावलेला असा, याला बघतो ते जुपण्यांची असे ना दोरी ती लावायचीच फक्त. आता यार ते त्यांनाच माहिती, मला तर काय कळतच नाही आतलं की कसं लावतात काय लावतात. फक्त आणला बाबा मी टांगून ठेवला आणि असा या आहे ना वरचा नाही ताडपत्री आपली या काय त्याला ते वळले ना एक ताडपत्री, हे कागद आणायचा असला तो प्लास्टिकवाला, हा का फाटला येड्या. एक साधारण 13 बाय 15चा कागद आणायला लागेल आपल्याला चांगला, एवढंच अंतर आहे. मग इथलं पण शानबीन मागं ओढून घेतला आणि मी यो आहे ना पार आहे ना इथं आहे ना इथं लघवी करतोय आणि मागं येऊन बसतोय, एवढं वावट आहे. आता पक्का माठी आहे, आता अवघड करतो मी टाकी वल्ली करतो हा शेंबून नाही आपला सर पण असंच करायचा. अशी मॅट घाण करून टाकतं रे हे वासरू. हिचा ओके एकदम. हो हिचा जागा चांगली कोरडी असते हिची. साधारण एक 12 वाजल्यात, पेट्रोल पंपाशी थांबलोय मी नाही का. तो आपला भैया आहे नितीन भैया म्हणून, त्याला घेऊन जायचं आपल्याला आपल्या का हॉटेलवर 3-4 पत्रे लावायच्यात नाही का, तेवढं पॅक करून घ्यायचे आणि बाकी पेंटिंग मिंटिंग वाल्यापर्यंत जाऊ. आज पूर्ण काम करून घ्यायचे. परत आपल्याला मेनू बनवायचा आहे चायनीजचा, परत बॅनर बनवायचा आहे, स्क्वेअर ट्यूब बिट्यूब सगळं आणायला लागणार आहे आज. सगळं मटेरियल आणू आणि हातात देऊ डायरेक्ट. याला बनवायचं लावू, याला वेल्डिंग जमत नाही राव, ते एक प्रॉब्लेम आहे. कारण वेल्डिंग जाऊन त्यांना ते वेल्डिंग दुसऱ्याकडून करून घेऊ, दुसऱ्या एखाद्या कंपनीला पाहिजे. आणि बराच वेळ झाला थांबलो इथे, तो मला इथे येऊन थांब पंपापाशी.
बैठे हैं नितिन भैया.
काम वाम बताओगे? सीएनजी मशीन है कहीं, सीएनसी मशीन है का?
और कौन है?
वो मेरा गांव का है, आया है.
चलो फिर.
वो काम वो नहीं करेंगे, अभी आए हैं.
ठीक है, चलो.
जाओ, आओ, चलिए, एक घंटा.
बाजू में हाँ, उधर मारो. इथला पत्रा मारू, पत्र्याला नाही स्क्रू मारला, असं पॅक केलंय. याला आपल्याला आहे ना हे करता येईल, पडदा लावायचा याला पूर्ण. आणि ही आतली बाजू पण आम्ही पॅक करून टाकली अख्खी. हो, इथं उघडत नाही, पॅक केलं. ह्याची काय अडचण नाही. इथं फक्त थोडंफार सामान राहणार आपलं फक्त, बाकी ऑफिसमध्ये जे किचनचं आहे ते राहणार. आणि इथं फक्त आता ॲज अ स्टोअर केलं आहे आम्ही इथं. नंतर जास्त दवायला लागणार नाही, हे सगळं काढून टाकणार आहे. मग गार्डन करायचं आपल्याला. मग मग असं आमच्या हिशोब आहे डोक्यात. आणि पेंट उद्या मारायचा अख्खा आता. उद्या आहे ना तो बाई याला सुट्टी मारलं तो कंपनीवाला, त्याला घेऊन जावा. हे पूर्ण वर खाली सगळीकडे मारून घ्यायचं मग परत. आणि आपलं सगळं आहे ना हॉटेलचं काम झालं. आता तावडत जायचं आपल्याला त्या कुट्टी केंद्रवाल्याकडं. तो म्हणलेला मका येणार त्याच्याकडं आज. मका आली का बघायला लागेल. आणि मका आली असेल ना 300-400 किलो, 401 किलो मका घ्यायची त्याकडून. आता आपण काय वासर आहे ना खायणार आहोत कडबा चांगला. आणि ते खुन्नस आहे ना आपला, त्यांना सवय लावली तर मी हिरव्याची चाली, हिरव्यावरच खायला बघतात. कडबा पण खाल्ला नाही त्यांनी रे, थोडा थोडाच खातात. त्याच्याकडे आली ना मग भारी काम होईल. 400 एक घेतली ना बरेच दिवस जाईन, कारण ते गवत गवत आणि मका मिक्स करून कुट्टी करून टाकणार आम्ही, मग दोन्ही बरोबर होईन आपलं.
वो साला 10 दिन खा लो तो आदमी बीमार पड़ जाएगा.
नहीं नहीं, वड़ा पाव अच्छा रहता रे. गलत जगह पे खाया तू. बंटी शेट बघा हो, आली का मका? अहो बंटी शेट बघा का आली का? बंटी शेट जरा कॅमेराला शाय बरं का, जरा समजून घ्या. नाही आले रोज जगोक काय बंटी? बंटी कहाँ पे? नितिन भैया के साथ. नितिन भैया किधर जाने का? <laughs> नितिन भाई किधर जाने का?
जहाँ लेके
यार लवकर उठताय ना माहिती का? हो का? अरे, ताटलाय का एका जागी असात बसून बसून?
त्याला बाहेर काय येतं मागं?
काय जरा छाती बिती भरला बिरलाय गोरा रे त्या? हा बघ बर जरा दोरा घे तन्मय मागून.
त्याला चालवा मग आवाज पायाला पण मुंग्या आले त्याच्या.
अरे दोन घे, चल दोन काने घे ना.
नीट चालता येत नाही जरा असं वाटतं मला. हा काय काय काय
यो पाय. पुढचा पाय यो.
आई गातली काहीतरी सुचलं वाटतं त्याचा. चालवायला आणला आम्ही. हो, आता पाय बी लगत होता पाहिला, आता काहीच लगत नाही. ते ना नेमकं नाही पायाला मुंग्या आल्या म्हणते वाटतं. क्लिअर झाला परत. चल काय नव्हतं लाथड त्याला. कोणत्या फाईट त्यांची जंगी कोणत्या ना काय होत काय करता होते गुढी काय वाडा आहे येऊन दे.
ते माग येईन तुया. मार दे.
<laughs> ए यार गुढी गोडा आहे, गुढी वाटते ही पण.
ए, जाऊ दे, येऊ दे तिला, चला येऊ दे तिकडे. मी शनिवारी बाजारात नेऊ. अरे बाजारात नेऊ ना.
लात मारीन दे, चल याला लावून दे.
तिला कसं काय तोंडावरून नको.
मी चालवला त्याला पुन्हा आम्ही ना हा एक एक किलोमीटर चालवला तसा चांगलं चाललं नाही का. हे मागला हा बाला पाहिजे ना जरा अवघडलं त्याचा. उद्या त्याला गरम पाण्याने शिकून काढू चांगला. सर पायाला लागलंच नाही त्याला कुठं, गोट्या पाय पडला बिडला काय अजिबात काहीच नाही त्याला. काय नेमकं आंबोन आहे ना ऐकून जरा चुकून वाढलं नाही का, त्याच्यामुळे जरा कालपासून जरा आहे ना सुस्तावला जरा. सकाळी ना जरा आहे ना बाहेर काढायला पण वेळ लागत होता रे. मला आलं ते डोक्यात, मी पोरांना म्हणलं पण होतं छाती बितीत भरलाय काय कोरा, कुठे छाती त्याला हात लावून बीत लावून काहीच नाही नाही का, एकदम व्यवस्थित. आत्ता बघितलं मी त्याला, आत्ता पोरं म्हणले की चालतं उठता येत नाही, नाही उठला नाही बराच वेळ झाला. मग त्याला आम्ही चालवा नेला आणि लक्ष्मीला पण नेलतं, फक्त याला ठेवलं होतं खुन्नस आपल्या भीमाला.
दोन तीन जणांना फोन केले ना, मला सगळ्यांनी ते सांगितलं. आता हे आपला वासरू खुन्नस नाही याच कुशी बसतो आणि त्या त्या साईडचा जो उजवा पाय ना त्याचा, तोच अवघडला होता आणि तोच उचलून धरत होता तो पायी. आणि हा पण तो तेच बसला कुशी बघ. ह्याचं काय नाही, भीमाचं काय नाही, पण खुन्नसचा ना तो राईट साईडचा पाय होता. मग त्याच्यामुळं आम्ही आता आंबवून त्याला मी दीड टाकले नाही का, 1.5 कप केलं. आता सकाळी ना 1 कप टाक ना, आता सकाळी 1 कप करतो. आता त्याला मी ना कडब्याची कुट्टी टाकली तरी खाऊन टाकली यांनी. कडब्याची कुट्टी खातो जसा तो खाऊन बिऊन बसलं, पाणी पण प्याला आणि अर्धी भरली. बाकी बी मला काय प्रॉब्लेम नाही, पण यांच्या ना शेणाचा वास आहे ना लय घाण येतोय. मी 2-2 कप टाकायचं ना, मग ते मग मोठ्यांना आणि त्याच्यापेक्षा जास्त आहे ना तो दूध मग हरवला होता, मी कुठं गाळ झाला होता, त्याच्यामुळे मी दुसरी वाटी घेतली होती, ती जास्तच होती जवळपास. मी ती काल पण टाकली ना, आज सकाळी पण टाकलीत. तेव्हापासून जरा मला फरक वाटतोय. ते जरा धुंदावलं आणि एका जागेवर बसला असणार आहे, त्याच्यामुळं त्याचा पाय ना पाय जरा अवघडलाय. आम्ही चालवलं त्यात तर काय वाटत नाही. मी 3-4 जणांना वेळ पाठवल्यात चांगले माहितीवाल्यांना, ते म्हणले काय प्रॉब्लेम नाही असा. उद्या त्याला ना गरम पाण्यात धुवून काढतो अख्खा चांगला, 2-3 बारल्या टाकतो या अंगावर, मग कळत आपल्याला काय नेमकं. त्याला 26 तारखेला झोपायचं आहे आणि आज बरोबर 23 तारीख आहे, उद्या 24 राहिले, परत 2 दिवस राव. 26 तारखेला झोपायचं आहे सवरी. अजून आजचं सोडून फक्त 2 दिवस राहिले आपल्याकडं. असं अचानक काय झालं ना मग झोपता येणार ना याला, उगाच वासराला तकलीफ नको. तसं खातोय पण तो. आणि इथं बघितलं ना, हो आता 2 पाट्या टाकल्या त्या, हो थोडंफार खालून ठेवले यांनी, या सगळ्यांना टाकले मी कडबाच, कडब्याची कुट्टी. हिरवं का आपल्याकडं आज नाही अवेलेबल झालं, उद्यापर्यंत हिरवं येऊन जाईल आपल्याकडं. आता मका मक्यावाल्याला सांगितलेलं आहे त्या कुट्टीवाल्याला, तेव्हा ठेवतो. बघायचं उद्या काय होतंय.